आणि सप्तशृंगाला आले. मी सांगतोय ते ऐका बरं का, ऐकण्यासारखं आहे. सप्तशृंगा आले देव सुरगण, उतरली विमाने नामा. मी सगळी प्रमाणे सांगेल, पण मला पुढं जायचं आहे. सप्तशृंगाहून ही सगळी मंडळी पंचमीच्या दिवशी गेले पंचवटी, म्हणजे नाशिकला आले. उतरले तटी गौतमीचे, तिथं थांबले. आणि तिथून मग आता माझ्या बोटाकडे लक्ष द्या, नाशिक, त्र्यंबक आणि हरिहर किल्ला थोडासा असा बाजूला आहे बघा, एक असं एकाच रेष येते ती, थोडंसं असं कान आहे असं. आणि मग आता यांना तिथून सगळ्यांना हरिहर किल्ल्याला जायचं आहे. मग ही सगळी त्र्यंबक ओलांडून हरिहर किल्ल्याला गेले नाही, हे तिथून कावनईला आले हे सांगायचं आहे मला. हे पंचवटीहून कावनईला आले, कावनईहून हरिहर किल्ला, हरिहर किल्ल्याहून चक्रतीर्थ चाकोरे आलं का ध्यानात? घ्या नाही द्या सोडून. चक्रतीर्थ चाकोरे, त्याहून कोटीतीर्थ गणेशगाव, हे गणेशगावचे जे, मग तिथून परत महिरावणी मार्गे त्र्यंबकला आले. ही जी प्रदक्षिणा आहे, सह समुदायाशी उठावे शारंगधरा, हरिहरेश्वरा जाऊ. आता माझ्या बोटाकडे लक्ष आहे का? इकडं नका लक्ष देऊ, इकडं लक्ष द्या. सह समुदायाशी उठावे शारंगधरा, हरिहरेश्वरा जाऊ. आता हरिहरेश्वरला आली, पण हे त्र्यंबकला ओलांडून नाही गेली, असे कावनई होऊन आली. आणि मग ही सगळी मंडळी पहिली कावनईला आली. इथं धारातीर्थ आहे. याच्यात फक्त ज्ञानोबाराय, सोपानदेव, चांगदेव आणि मुक्ता हे चौघं नव्हते. ते बालपणी आले असतील. निवृत्तीनाथ, नामदेव आणि बाकीचे सगळे संत त्या काळात, स्वतः देव. आणि सुरस सर्व तीर्थे, सर्व तीर्थे शब्दाचा अर्थ हे कपिलधारा, चक्रतीर्थ आणि कोटीतीर्थ. सुरस सर्व तीर्थे आदी पुरातन, केली नारायणे तीर्थयात्रा. हीच ती तीर्थयात्रा आहे जी आम्ही करतो. विठ्ठल विठ्ठल.